नगर परिषद पुसदचा महाप्रताप,दीड कोटी खर्च करून बनविलेला नवीन रस्ता फोडला. आपली पुसदची नगरपालिका नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणावरून चर्चेत असते. भ्रष्टाचार, शहरातील अतिक्रमण, शहरातील अवैध बांधकाम हे विषय आहेच. याकडे नगर परिषद पुसद तर डोळे झाकून बसली आहे. परंतु नगर परिषद पुसदकडून एक नवीन पराक्रम करण्यात आला, तो म्हणजे शहरात दीड कोटी खर्च करून बनविण्यात आलेला नवीन रस्ता परत फोडण्यात आला. शहरातील महात्मा फुले चौक, स्वर्गीय वसंतराव नाईक चौक ते मुखरे चौक यामध्ये नगर परिषद पुसदकडून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वस्ती सुधार योजना या अंतर्गत एक कोटी चौवेचाळीस लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपये खर्च करून डांबरी रस्ता बनविण्यात आला आहे. सदर रस्ता हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा तर आहेच, परंतु महत्त्वाची बाब म्हणजे सदर रस्ता बनविल्यानंतर स्वर्गीय वसंतराव नाईक चौककडून महात्मा फुले चौकाकडे जाणारा नवीन बनविलेला रस्ता फोडण्यात आला आणि त्यानंतर तिथे नवीन रस्त्यात खड्डा पडला आहे. तसेच मुखरे चौकात सुद्धा नवीन रस्ता फोडण्यात आला, याचे कारण मात्र समजू शकले नाही. समजा जर रस्त्याखाली पाईपलाईन असेल तर संबंधित इंजिनियर यांनी सदर पाईपलाईनसाठी रस्ता बनविण्या अगोदरच काही उपाययोजना का केली नाही? एवढा कोटी रुपये खर्च करून नवीन रस्ता बनविल्यानंतर त्याला फोडून परत शहरातील नवीन रस्ता हा गड्डेमय करण्यात आला. याचा संपूर्ण त्रास हा सामान्य नागरिकांना सोसावा लागत आहे. आता या नवीन रस्त्याला गड्डे पडल्यानंतर आता हे गड्डे बुजविण्यासाठी आणि त्यावर डांबर टाकण्यासाठी नगरपालिकेकडून नवीन टेंडर काढण्यात येईल आणि बनविलेल्या रस्त्याचेच काम परत देण्यात येईल. म्हणजे हा नगर परिषद पुसदचा पराक्रमच म्हणावा लागेल. यात विशेष बाब म्हणजे सदर रस्ता हा दिनांक अठरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी मंजूर करण्यात आला होता आणि रस्ता बनविण्याचा कालावधी हा नऊ महिन्याचा होता, परंतु सदर रस्ता हा पूर्ण व्हायला चोवीस महिन्याच्या वर कालावधी लागला आणि नवीन रस्ता बनला की लगेच फोडण्यात आला, कारण नवीन रस्ते हे पुसद शहराला शोभनीय दिसतच नाही.